नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
लोणावळा नगरपरिषदेतील टेंडर भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ मुख्याधिकारी यांच्या विरोधात लोणावळा जागरूक नागरिक मंच, सर्व पक्ष, संघटना यांच्या वतीने लोणावळा बंद. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लोणावळा नगरपरिषद मुख्याधिकारी अशोक साबळे यांच्या विरोधात मोर्चे, आंदोलने सुरूच आहेत. लोणावळा नगरपरिषदेने घोषित केलेल्या व नागरिकांना पूर्वसूचना न देता पाणीपट्टीत तीस टक्के करवाढ, स्वच्छतेच्या कामात बारा कोटीचा भ्रष्टाचार, हा ठेका हे टेंडर पाच कोटींवरून बारा कोटींवर एका विशिष्ट कंपनीलाच दिले. यामुळे लोणावळेकर नागरिकांच्या पैशाची लूट असल्याच्या निषेधार्थ लोणावळा जागरूक नागरिक मंच, सर्व राजकीय पक्ष, पदाधिकारी, संघटना, नागरिकांच्या वतीने सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी लोणावळा बंद ठेवण्यात आला. एकोणीस सप्टेंबरपासून लोणावळा नगरपरिषदेच्या विरोधी हे आंदोलन सुरू आहे. तीस सप्टेंबर रोजी लोणावळा शहर पोलीस स्टेशनमध्ये मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. दुपारनंतर दुकाने उघडण्यात आली आणि बाजार पूर्ववत झाला. या बंदमध्ये लोणावळा जागरूक नागरिक मंच, सर्व पक्ष, पदाधिकारी, संघटना, लोणावळेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये, शांतता सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा पो महिला पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.